मधल्या काळात ना अशा म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं की जेव्हा दोन हजार बावीसला सत्तांतर झालं त्याच्यानंतर उद्धव ठाकरेंनी भाजपशी जवळीक साधण्याचा प्रयत्न केला की शिंदेंना सोबत घेण्यापेक्षा आम्हीच सोबत यायला तयार आहोत. त्याच्यामध्ये त्यांनी कधी तुम्हाला संपर्क करायचा प्रयत्न केला?
हे तर खरंच आहे की जेव्हा हे क्लिअर झालं की आता आम्ही सोबत येतो आहोत, त्या दिवशी मला सकाळी उद्धवजींचा फोन आला. ते मला असं म्हणाले की देवेंद्रजी, तुम्ही कशाला त्यांना त्या ठिकाणी सोबत घेता किंवा त्यांना एखादं पद कशाकरता तुम्ही देता, मी सगळी पार्टी घेऊन येतो, तुम्ही मुख्यमंत्री बना, आपण हे सगळं नीट करू.
अच्छा, तुम्हाला मुख्यमंत्री पद तेवढं की तुम्ही मुख्यमंत्री व्हा.
होय होय. मिलिंद नार्वेकरनी फोन लावला, त्यानंतर उद्धव ठाकरे माझ्याशी बोलले. मी त्यावेळेस त्यांना सांगितलं, उद्धवजी वेळ निघून गेली आहे आणि आता हा निर्णय जर काही तुम्हाला हवा असेल, काही निर्णय करायचा असेल तर तुम्ही आमच्या वरिष्ठांशी बोलू शकता. माझ्या लेवलवर हा विषय संपलेला आहे. आता जे सोबत आले त्यांच्याशी आम्ही बेईमानी करणार नाही.